चोरीला गेलेले शोधण्यात वाकड पोलिसांना यश आलेलं आहे, काय सांगणार?
मागील दोन महिन्यामध्ये वाकड पोलीस स्टेशनच्या हद्दीतून चोरीस गेलेले, गहाळ झालेले जे मोबाईल आहे ते वाकडच्या पथकातर्फे हस्तगत करण्यात आलेले आहे. यामध्ये तब्बल वीस लाख रुपये किमतीचे एकशे पाच मोबाईल हे आज आपण वाटप करत आहोत. नागरिकांमध्ये समाधानाची भावना दिसून येत आहे आणि यामध्ये जे आमच्या टीमने काम केलं आहे त्यांना आम्ही ॲप्रिसिएशन आणि रिवॉर्ड देणार आहोत.
सर, नागरिक अनेक वेळा मोबाईल चोरीला गेले की आम्हाला भेटणार नाही या भीतीने पोलिसांकडे जात नाही किंवा पोलिसांना पैसे द्यायला लागतात, त्यांना काय आव्हान करणार?
नाही, असं काही अ, सत्य नाही आहे हे. मग आता आता जे नागरिकांशी संवाद साधला तर त्यामध्ये सकारात्मक भावना दिसून येत आहे. C E I R portal आहे, सेंट्रल इक्विपमेंट आयडेंटिटी रजिस्टर. या पोर्टलवर नोंद केल्यानंतर त्यामध्ये पुढील तपास होतो आणि प्रत्येक पोलीस स्टेशनला माननीय पोलीस आयुक्त यांच्या निर्देशाप्रमाणे त्यांच्या मार्गदर्शनाखाली पथक तयार केलेलं आहे. ते पथक अहोरात्र मेहनत घेतं आणि आपण बघतो की हे जे मोबाईल आहे महाराष्ट्रातच नाही तर महाराष्ट्राबाहेर मध्य प्रदेश, अ, तेलंगणा, राजस्थान इथपर्यंत हे चोरीचे मोबाईल विकले गेले होते. त्या ठिकाणाहून ते पोलीस स्टेशनच्या टीमने परत आणलेले आहेत आणि आज ते सर संबंधित जे नागरिक ज्यांचे मोबाईल गेले होते त्या नागरिकांना ते आपण परत केलेले आहेत.
Okay, thank you.
Thank you.